आम्ही साई पोलीस निरीक्षक संजय मातोंडकर ठाणेदार किंगाव राजा आमच्या हद्दीतील गावातील पवन प्रल्हाद जायबाई व वो त्याचे वडील प्रल्हाद अश्रूबा जायबाई यांचा कापूस खरेदी विक्रीचा व्यवहार आहे व्यवसाय आहे दिनांक सत्तावीस दहा पंचवीस रोजी आ, पवन प्रल्हाद जायबाई हे पोलीस स्टेशनला त्यांच्या बैलजोडी चोरी घालता रिपोर्ट घेऊन कारभाई सांगळे यांनी चोरी चोरी नेल्याचा रिपोर्ट देण्यासाठी पोस्टला आले होते सदर बाबत आम्ही कारभाई सांगळे यांना पोस्टरला बोलून त्यामध्ये विचारपूस केली असता त्यांनी आम्हाला असं सांगितलं की पवन प्रल्हाद आहे व त्याचे वडील प्रल्हाद जायब आहे यांच्याने त्यांचा शेतीचा कापसा शेतमालाचा कापसाचा खरेदी विक्रीचा पैसे देणे बाकी असल्यामुळे पवनचे वडील प्रल्हाद यांनी त्यांना शेतमालाच्या पैशा पैसे देईपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात त्यांच्याकडून एक बैल जोडी त्यांना वापरण्यासाठी दिलेली होती सध्याचा प्रकार चोरीचा वाट न वाटत आणि सदर प्रकार चौकशीवर ठेवून पवनचे वडील व पवन आणि गैरदार यांना अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी पोस्टेला दहा वाजता चौकशीसाठी बोलवण्यावर त्यांना संमदपत्र अदा करण्यात आलेले होते दरम्यानच्या काळामध्ये चौकशी केल्याचं असं निष्पन्न झालं की पवन जायबाब व त्याचे वडील आशुर्भा जायबाब हे अनेक शेतकऱ्यांकडनं त्यांनी आर्थिक व्यवहार कापसाच्या व्यापारून आर्थिक व्यवहार केलेला असून त्यांचे बऱ्याच शेतकऱ्यांचे पैसे कमी दिले नाहीत अशा शेतकरीसुद्धा आमच्या जवळ आले त्यांनी सांगितले बाबा असे आमचे पैसे देणे लागतात सदस्य मोठी काही लाखाच्या घरात होऊ शकते प्रथमदर्शनी आमच्याकडे अजून पाच सहा अर्ज आलेले आहेत अजून काही अर्ज न शिल्लक आहे ते सर्व अर्ज आम्ही घेत आहोत सध्याचा व्यवहार दोन हजार तेवीस पण चालू तेवीस पण चालू आहे त्यावेळी आम्ही पवन साहेबांना सांगितले तुमच्या वडिलांना तुम्ही अट्टल गुरुजी घेऊन या अन्यथा आम्हाला आपल्या विरुद्ध पसरून केल्यावरचा गुन्हा दाखल करावा लागेल त्याच्यानंतर त्या आमच्या पोस्टरमधनं रिसर घरी गेले घरी गेल्यानंतर त्यांनी घर त्याच्यावर गुन्हा दाखव याचा त्यांना मानसिक त्रास झाल्याने त्यांनी घरी जाणे व्हिडिओ क्लिप तयार केली त्या व्हिडिओ क्लिपमध्ये माझ्या जाताला व जो सांगळे आहे आरभय सांगळे यांच्या हे माझ्यापुरती जबाबदार राहतील असं एक ॲडिओ व्हिडिओ क्लिप बनवून त्यांनी सोशल मीडियावर व्हायरल केली होती आणि त्यांनी विषय वी, औषध प्राशन अप्राशन करून घेतलं होतं सदरचिकित आम्हाला भेटली सदर क्लिपवर आम्ही शहानशा केली असता सदर जो पवन साहेब आहे हो याच्यावर बीबीस बीबी प्राथमिक आरोग्या उपचार झाले प्रथम उपचार झाले त्याची प्रकृती स्थिर होती त्याच्यानंतर अधिक चांगल्या उपचारसाठी त्यांना जालना येथे सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आलं होतं बीबी येथून एम एस सी आम्हाला प्राप्त झाली एम एस सी प्राप्त होताच आम्ही त्याचा जबाब नोंदवण्यासाठी पोलीस अंमलदार सामान्य रुग्णालय जालना इथे पाठवले होते परंतु त्यांनी आज रोजीपर्यंत कोणताही स्टेटमेंट कोणाविरुद्ध दिलेला नाही त्याच्यानंतर त्याची आज रोजी तो सक्षम असल्यामुळे त्याची त्याचा त्याला डॉक्टरांनी वैद्यकीय उपचार करून डिस्चार्ज देण्यात आलेला आहे दरम्यानच्या काळात हा जो पसूनचा गुन्हा दाखल होऊ नये म्हणून त्यांनी आमच्यावर दबाव टाकण्यासाठी गुन्हा होणे म्हणून आम्हाला भाग पाडण्यासाठी आत्महतीचा प्रयत्न केलेला आहे म्हणून आम्ही त्याच्या विरुद्ध दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजीच बी एन एस कलम दोनशे नुसार रिसर्च गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याची चौकशी सुरू आहे चौकशी दरम्यान अनेक शेतकरी आमच्याकडे आले आणि त्यांनी ह्या व्यक्तीने आमच्या आमच्याकडनं शेतमाला घेतलेला आहे आणि त्याचे पैसे अद्याप परत दिलेले नाही याची चौकशी सुरू आहे आणि चौकशी सुरू होता संबंधित त्यावर गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे